कसं आहे माहिती आहे का, गोव्यामध्ये फिरायला अनेक पर्यटक जात असतात, पण मात्र त्याच्यातले काही हौशे गवशे असतात. म्हणजे गोव्यात कशासाठी जातात, काय पाहायचं आणि त्या ठिकाणी जाऊन काय करायचं हे आधीच ठरवून जातात. मग गोव्यामध्ये गेल्यानंतर एकतर ते सकाळी पोहोचतात, नाहीतर मग संध्याकाळी पोहोचतात. पण मात्र जेव्हा सकाळ होते तेव्हा मात्र त्या ठिकाणी चहा न पिता काही जण हे दारू प्यायला सुरुवात करतात आणि सरळ ज्या ठिकाणी बीच आहे त्या बीचची वाट धरतात. मग सकाळी सकाळी त्या ठिकाणी काही जण दारू पिऊन बीचकडं जात असताना वाटेमध्येच पायात पाय गुंतून पडायची त्यांची वेळ येते, एवढी दारू त्या ठिकाणी काही जण पिऊन घेतात. मग दारू पीत इकडं तिकडं बघत बघत ते फिरत असतात. मग फिरत असताना रोडच्या कडेला काही पुरुष त्या ठिकाणी उभे असतात आणि ते अशा लोकांना आवाज देतात आणि सांगतात की माल चाहिए क्या, ये चाहिए क्या, वो चाहिए क्या, असा आवाज देऊन ते स्वतःकडं बोलून घेतात आणि दो मिनिट देख तो लो असं सांगतात आणि आतमध्ये घेऊन जातात. आणि आतमध्ये घेऊन गेल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या महिला दाखवतात आणि त्यांच्या किमतीसुद्धा सांगतात. मग ज्यांना ज्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे ते आतमध्ये जातात आणि त्यांच्यासोबत घडतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कशामध्ये हे सगळं घडतंय हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, गोवा म्हणलं तर पर्यटनाचं स्थळ आहे. त्या ठिकाणी देशभरातून, राज्यभरातून आणि विदेशातून पर्यटक मोठ्या प्रमाणात येत असतात, समुद्र किनाऱ्याचा आनंद घेत असतात. आणि गोव्यामध्ये केंद्रशासित प्रदेश असल्यामुळं त्या ठिकाणी दारूसुद्धा स्वस्त मिळते आणि त्या ठिकाणी छोट्या छोट्या चड्डी घालूनसुद्धा विदेशी महिला फिरत असतात असं सुद्धा बरेच जण सांगतात. मग तेच पाहण्यासाठी आणि ते करण्यासाठी बरेच जण तशी इच्छा मनामध्ये ठेवून गोव्यामध्ये जातात. मात्र गोव्यामध्ये गेल्यानंतर पहिली इच्छा होते ती म्हणजे दारू पिण्याची, कारण की कमी पैशामध्ये मिळते असं म्हणून त्या ठिकाणी बरेच जण जातात. मात्र काही जण फॅमिलीला घेऊन जातात, काही जण मित्र कंपनीला घेऊन जातात. मित्र मित्र जे जातात ते मात्र त्या ठिकाणी त्यांची राहण्याची व्यवस्था बघतात आणि त्या ठिकाणी एकदा फिरायला निघलं की सगळ्यात पहिले दोन दोन पॅक घेऊ आणि मग फिरू असं ठरवतात. मग असं ठरवल्यानंतर ज्या ठिकाणी ते फिरायला चाललेत त्या ठिकाणी काही पुरुष रोडच्या कडेला उभा असतात, ते त्यांना आवाज देऊन बोलवतात की दो हजार में देता, तीन हजार में देता असं बोलून त्यांना जवळ घेतात, गोड गोड बोलून त्यांना फोटो दाखवतात आणि आतमध्ये एका रूममध्ये नेतात आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या महिलासुद्धा दाखवतात. मग महिला दाखवल्यानंतर सुरुवातीला त्यांना दोन हजार ते तीन हजार, चार हजार अशा किमती सातात सांगतात आणि हे एक घंट्याचे दोन घंट्याचे एवढे पैसे आहेत असे चार्जेससुद्धा सांगतात. मग त्यांची इच्छा मोठ्या प्रमाणात वाढलेली असते, कारण की आधीच थोडीफार नशा त्यांनी केलेली असते. मग त्या आतमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी सगळ्यात पहिले ते सांगतात की तुम्हाला त्या ठिकाणी मोबाईल अलाउड नाही, कारण की तुम्ही मोबाईलमध्ये फोटो काढू शकता, व्हिडिओ शूटिंग काढू शकता, म्हणून तुम्ही मोबाईल काय करा, बाहेरच जमा करा. मग याची उत्सुकता मोठ्या प्रमाणात वाढलेली असते. तो मोबाईल त्या ठिकाणी जमा करतो, जेवढी रक्कम आहे तेवढीसुद्धा जमा करतो आणि मग तो आतमध्ये गेला की मग त्याला त्या ठिकाणी पकडलं जातं, त्याच्याकडे जेवढे पैसे आहेत ते काढून घेतले जातात, नाहीतर मग त्याच्यावर खोटी तक्रार दाखल करण्याचा त्याला धमकी दिली जाते आणि त्याची त्या ठिकाणी आर्थिक लूट केली जाते. अशा पद्धतीनं गोव्यामध्ये मोठ्या प्रमाणात चालतं असं बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे. आता या ठिकाणी त्याची आर्थिक लूट होते, पण मात्र जे पर्यटक अशा भानगडीमध्ये पडत नाहीत, अशा भानगडीमध्ये गुंतत नाहीत, जे कोणत्या तरी हॉटेलमध्ये रिसॉर्टमध्ये थांबलेले आहेत, ज्या ठिकाणी त्यांनी रूम बुक केलेली आहे, अशा रूममध्ये सुद्धा काही एजंट येतात आणि रूममध्ये एजंट आल्यानंतर त्या ठिकाणी जे प-, मित्र मित्र आले आहेत त्यांना व्हॉट्सअपवर काही फोटो दाखवतात. आता स्क्रीनवर तुम्हाला हा व्हॉट्सअप स्क्रीनशॉट दिसत असेल, यासारखे स्क्रीनशॉट त्या ठिकाणी ते दाखवतात आणि दाखवल्यानंतर वेगवेगळ्या महिलांचे फोटो त्यामध्ये असतात. मग त्यामध्ये ज्या इंडियन महिला आहेत त्यांचे किमती कमी असतात, पण ज्या मात्र रशियन आहेत, फॉरेनच्या आहेत, विदेशातल्या आहेत, त्यांच्या किमती मात्र मोठ्या प्रमाणात असतात. मग फोटो दाखवल्यानंतर जे पर्यटक त्या ठिकाणी फिरायला गेलेत त्यांना त्या ठिकाणी काही दम निघत नाही आणि मग त्यांनी ज्यांनी जेवढी रक्कम सांगितली आहे तेवढी रक्कम द्यायला ते तयार होतात आणि मग तुम्हाला, अ, त्या ठिकाणी ज्या महिला आहेत त्या ठिकाणी घेऊन जातो असं सांगितलं जातं आणि तीसुद्धा रक्कम दोन हजार, चार हजार, सहा हजार अशा पद्धतीची असते. मग एकदा का फोटो तो आवडला, मग ते फोटो पाहून त्या एजंटसोबत जाण्यासाठी काही लोक तयार होतात आणि काही लोक तयार झाल्यानंतर त्यांनासुद्धा दुसऱ्या एका हॉटेलमध्ये नेलं जातं आणि त्या ठिकाणी नेल्यानंतर त्या महिलेच्या ज्या अपेक्षा आहेत तीसुद्धा त्यांना ड्रिंक मागते, त्याच्याकडून काही थोडीफार पार्टी म्हणून खर्च करून घेते आणि जेव्हा त्याच्यासोबत रूममध्ये जाते त्याच्यासोबत तिथंसुद्धा धक्कादायक घडतं, त्या ठिकाणीसुद्धा त्याच्याकडून पैसे उखळले जातात आणि जेवढी रक्कम त्याच्याकडे आहे तेवढी काढून घेतली जाते, नाहीतर मग त्याला त्या ठिकाणी तक्रार दाखल करण्याची धमकीसुद्धा दिली जाते. आता ज्या पद्धतीनं दोन हजार रुपये तुम्हाला, अ, विदेशी महिला मिळेल किंवा इतर कुठलीही महिला मिळेल असं आश्वासन देऊन त्या ठिकाणी फसवलं जातं आहे आणि हा प्रकार मोठ्या प्रमाणात घडत असल्यामुळं याची दखल थेट टी व्ही चॅनलनं सुद्धा घेतली आहे आणि याच्यावर सविस्तर व्हिडिओ क्राईम तक या चॅनलनं बनवलेला आहे, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता की कशा म-, कशा पद्धतीनं गोव्यामध्ये फसवणुकीचे प्रकार वाढत चालले आहेत. आता ज्या पद्धतीनं गोव्यामध्ये हे सगळं प्रकार घडत आहेत त्यामुळं गोव्याचं नावसुद्धा बदनाम होतंय असं सुद्धा बोललं जातंय. पण मात्र लोकांनी सुद्धा त्या ठिकाणी फिरायला गेले म्हणून फिरलं पाहिजे, कुठल्याही भानगडीत न पडलं पाहिजे, जेणेकरून त्यांची आर्थिक फसवणूक होणार नाही असं आपलं एकंदरीत वाटतं. पण मात्र गोव्यामध्ये गेल्यावर कोणाला दम निघत नाही म्हणून ते लोक असे बळी पडतात असं सुद्धा काही जण सांगतात. आता ज्या पद्धतीनं हे संपूर्ण प्रकार त्या ठिकाणी घडतोय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.